शेतकरी मित्रांनो नमस्कार. तेलबियांमधलं प्रमुख पीक म्हणून भुईमुगाकडे आपण पाहतो. प्रथमतः महाराष्ट्रामध्ये खरीपामध्ये भुईमुगाची लागवड खूप साऱ्या प्रमाणामध्ये केली जायची, परंतु जसं आपल्या देशाला आणि पर्यायानं महाराष्ट्राला सोयाबीन हे पीक आपल्याला गवसलं तेव्हापासून खरीपामध्ये भुईमुगाची लागवड अत्यंत कमी होऊ लागली. महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, भुईमुगाचं वेगवेगळ्या हंगामामध्ये उत्पादन घेतलं जातं. मग त्याच्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, उन्हाळी असेल. परंतु भुईमूग लागवडीखालील क्षेत्र हे घटत जाताना आपल्याला दिसलं आणि भुईमुगाच्या उत्पादनामध्ये ही फारसा काही आपल्याला उच्चांक गाठता आलेला नाही. तर भुईमुगाचे अधिकाधिक उत्पादन कसं घ्यायचं याच्यासाठी नवनवीन जाती येत असतात, त्याच्यावर संशोधन चालू आहे. परंतु काही शेती पद्धतीमध्ये बदल होण्याची सुद्धा गरज आहे. तर भुईमुगाचं पीक हे मल्चिंग पेपरवर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. आता आपल्याला ऐकूनच आश्चर्य वाटेल की मल्चिंगवरती भुईमुग कसा घ्यायचा किंवा मल्चिंगवरती भुईमुगाची आरी म्हणजे मला वाटतं जगातलं एकमेव पीक असं आहे की ज्याची फुलं वर येतात आणि आरी जमिनीमध्ये जाऊन फळ जमिनीच्या खाली येतं. तर हे पीक ती मल्चिंग जर आपण अंतरला तर त्या मल्चिंगला आरपार करून जमिनीमध्ये जाईल काय, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येऊ शकतो. तर इथं पाहू शकता मित्रांनो, आपण एक गुंठ्यामध्ये हा एक डेमो घेतला होता. आपल्याला मल्चिंग उपलब्ध होत नव्हता, परंतु मल्चिंग उपलब्ध झाल्यावरती आपण साधारणतः 1 मीटर रुंदीचा हा मल्चिंग आहे आणि तेवढेच रुंदीचे गादी वाफे तयार आपण केले आणि त्याच्यावरती हा मल्चिंग अंतरला. हा मल्चिंग एकदम पातळ आहे आणि हा ट्रान्सपरंट आहे, हा ब्लॅक किंवा ग्रे कलरमधला नाही आहे, हा एकदम ट्रान्सपरंट व्हाईट म्हणूयात आपण याला. आणि याच्यावरती आपण व्यवस्थित अंथरून घेतल्यावरती बेसल डोस, पहिला बेसल डोस भरला आणि नंतर ते व्यवस्थित अंथरून घेतल्यावरती भुईमुगाची लागवड 15 ऑगस्टच्या दरम्यान केलेली होती. तर मला इथं आवर्जून दाखवावं असं वाटेल की इथं आपण पाहू शकता की भुईमुगाला आऱ्या कशा सुटल्या आणि त्या जमिनीमध्ये कशा सर्व दूर गेल्या. आता हे या आऱ्या आहेत, या हा कागद सहज फाडून जमिनीमध्ये खाली खोलवर गेलेल्या आहेत. आपण इकडे पाहू शकता ह्या अशा हा असा आपल्याला पाहायला मिळेल. किंवा आपण दुसरंही बघू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये याला आरे आहेत. खरं तर यंदाचा हंगाम खूपच वाईट होता, पाऊस कमी पडला, जेव्हा पडला तेव्हा अवकाळी खूप जास्त पडला, त्याच्यामुळे पिकामध्ये काही खास फायदे आपल्याला दिसून आले नाहीत. परंतु मल्चिंगमुळे गवत गेलं आणि अशा प्रकारे आपल्याला भुईमुग आपल्याला दिसून येत आहे. आणि दुसरा फायदा असा होतोय की त्याच्या खालची जी जमीन आहे, माती आहे, ती एकदम अतिशय भुसभुशीत आणि चांगली राहते. हिचा सुवास पण एकदम जबरदस्त, जणू तिच्यामध्ये खूप सारा बायोमास आहे असं आपल्याला लक्षात येते. आणि गांडूळ पण बारीक बारीक प्रमाणामध्ये आपल्याला गांडूळ इथे दिसत आहे. तर मल्चिंगमुळे उत्पादन नक्कीच वाढू शकतं, शेतकऱ्याचा खर्चही कमी होतोय. फक्त सुरुवातीला तो टाकत असताना त्रासदायक आहे. आता मी इथं काही सॅम्पल उपटून दाखवू इच्छितो.
हा पसरणाऱ्या जातीचा प्रवर्गातला भुईमुग आपण जम्बो म्हणून व्हरायटी लावलेली होती. त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. शेंगांचा लाभ याला कमी लागतो, परंतु ज्या काही शेंगा लागतात त्या एकदम ठोकळ आहेत. तर 25, 22, 30 मायक्रॉनचं मल्चिंग नाही, तर याच्या जेणेकरून आरी सहज खाली जाईल आणि भुईमुगाच्या शेंगांना सूर्यप्रकाशसुद्धा मिळेल, जेणेकरून जमिनीवरती सूर्यप्रकाश जाईल. म्हणजे गवतापासून आपल्याला या गवत येण्यापासून आपलं पिकाचं रक्षण करते. त्याचप्रमाणे या शेंगाला आवश्यक असणारं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं काम ते करते. अतिशय थंडी असेल तर उबदार वातावरण खाली राहते, अतिशय गरम वातावरण असेल तर थंड वातावरण खाली ठेवायचा तो प्रयत्न करते आणि उत्पादनामध्ये वाढ झालेली नक्कीच दिसून येत आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलवरचे आणि व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.